जीवाचं रान करू मात्र दादांना निवडून आणू हे कार्यकर्त्यांचं वाक्य मन हेलावून टाकणारं आहे. मी या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी दिली आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत केंद्रीय मंत्री नारायण राणे.
त्यांचं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. हे त्यांचं कार्यकर्त्यांचा प्रेम आहे, प्रेम आहे. आणि म्हणून बोललो मी भाग्यवान आहे की एक कार्यकर्ते एवढ्या प्रकार अशा प्रकारे प्रेम, आम्ही दिवस रात जीवाचं काही करू पण दादांना निवडून आणू, हे जे त्यांचं जे वाक्य आहे हे मन हेलावून टाकणार आहे. खरंच मला अशा कार्यकर्त्यांचा सार्थ अभिमान आहे.